नमस्कार मित्रांनो, the best one Kokankar या यूट्यूब चॅनलवरती आपल्या तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि हा ब्लॉग बनवतोय त्याचं कारण म्हणजे आता आम्ही चाललो आहे Maharashtra च्या बाहेर, म्हणजे Hyderabad ला. तर आम्ही आता अर्ध्या वाटेमध्येच आहेत, जळकोटला आलो आहे आता. तर कामाच्या निमित्ताने चाललो स्टुडिओच्या एक स्टॅच्यू घेऊन कर, तिकडे इन्स्टॉलेशन आहे साईडवरती. तर आम्ही आता लक्झरीने चाललो. हा माझ्यासोबत आहे तो सूरज आहे साळसकर, आपला जिगरी वर्गमित्र. आणि आता आम्ही ज्या बसमधून चाललो, ट्रॅव्हल्स आहे लक्झरी, तर स्लीपर आहे, मस्त आहे स्लीपर. झोपून मस्त आहे की काल 8 वाजता बसलो होतो आणि आता 9:30 वाजले आहेत. नाश्ता वगैरे केला मस्तपैकी, इडली वगैरे डोसा वगैरे खाऊन कर आता आरामात बसलो आहे. भारी वाटतंय एकदम. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा, बघू शकता तुम्ही आता हा ते पेट्रोल पंप आहे. एकदम रम्य वातावरण, हिरवं हिरवं गार आहे सर्व रोडच्या बाजूला. त्या विटांचा इथे कारखाना दिसतोय. हे हॉटेल आहे, साई हॉटेल. रोड बघा मित्रांनो कसं एकदम चकाचक आहे. आता आपला मुंबई गोवा महामार्ग म्हणजे एकदम गेली 15 एक वर्ष चालूच आहे त्याचं काम. राजसाहेबांनी आता थोडं त्याच्यावर हे केलंय, पण बघू आता कधी होतोय. होला तर चांगलाच आहे, झाला तर. ऊसाची वगैरे शेती आहे बघा, हिरवं हिरवं रान मळे आहेत. बघायला पण किती भारी वाटतंय बघा. रोडच्या बाजूने असं गार हिरवंगार असं हे असलं की झाडं वगैरे शेती बघा, मोठेच मोठे मळे आहेत. मित्रांनो आता मी जिथे बसलोय ना, तर स्लीपरच्या याच्यामध्ये आहे आम्ही. तर स्लीपरच गाडी आहे ट्रॅव्हल्स, तर पूर्ण सिंगल सीट आणि डबल सीटमध्ये आम्ही डबल सीटच्या इथे मी आणि सूरज आहे. तर या आमच्या बॅगा, इन्स्टॉलेशनचं ते हॅमर मशीन वगैरे आहे, टॉवेल्स वगैरे. आणि इथे आम्हाला मेन म्हणजे हे बघा, फोन चार्जिंग करायला इथे हे आहे, प्लग आहे इथे, ते एक बरं आहे. आणि बघा मस्त पाय बी एकदम ताणून कर बसलोय. मित्रांनो, आता मी इकडे Hyderabad ला आलो आहे.
अजून पोचलो नाही आपण, एक तास आहे अजून बाकी.
हे बघा, बघू शकता इकडे.
म्हणजे जवळजवळ आलोच आहे आम्ही तिकडे.
जवळजवळ नाही, पूर्ण प्रॉपर Hyderabad मध्ये आलेलो.
नाही आलो अजून.
Maharashtra च्या बाहेर येऊन तर आम्ही Hyderabad मध्ये एंट्री केली आहे. आता आम्ही Hyderabad मध्ये पोहोचलोय आणि हा आहे ना सूरज आहे सोबत आणि हा इथे गोली आहे. हा बघा, सिटीमध्ये आलोय, नामवल्ली म्हणून या इथे सिटीचं नाव आहे. आणि या मेट्रो ब्रिजच्या खालून आम्ही त्या साईडवर जातोय. आता आता ट्रॅव्हल्समध्ये उतरलो, नाश्ता वगैरे केला. मित्रांनो, बघू शकता ट्राफिक बघा किती. आता साईडवर चाललोय, ट्राफिक बघा इकडे भरपूर आहे Hyderabad ला. एक तासभर आम्ही इथे म्हणजे ट्राफिकमध्ये अडकून आहे. साईडवर पोहोचलोय. तर कन्स्ट्रक्शन जिथे चालू आहे बिल्डिंगचं काम, तिथे आम्हाला इन्स्टॉलेशन करायचं आहे. पण आज आम्ही इन्स्टॉलेशन नाही करणार आहे, आता फक्त ठेवणार आहे तो स्टॅच्यू. तर आम्हाला आतमध्ये एंट्री गेट पास वगैरे बनवायला लागणार आहे आणि त्याच्यानंतर आम्हाला एंट्री करण्यासाठी आतमध्ये सेक्युरिटीने हेल्मेट दिलं आहे डोक्याला लावायला. आणि आता आम्ही जातोय आतमध्ये. हे पार्सल आम्ही आणलं आहे आणि हा सूरज आहे आणि हा ते गोली आहे आणि ही कन्स्ट्रक्शन साईड आहे. इथेच आम्हाला ते इन्स्टॉलेशन करायचं आहे. बघा केवढी मोठी बिल्डिंग आहे ती. आता मूर्ती ठेवली आहे आम्ही. आता इकडे साईडवर आलो आहे. तर ती गौतम बुद्धांची स्टॅच्यू होता इन्स्टॉलेशनसाठी साईडवर, तो आम्ही पॅक करून तिथे ठेवला आहे. आणि आता आम्ही परत जो पोर्टर बुक केला होता कॅब, तिथे आम्ही परत आलो आहे. आता रूममध्ये स्टे करणार आहे लॉजमध्ये. तर बघू आता तिकडे जातो आहे.
आता मी स्टेसाठी रूम बघितली आहे. आता इथे साईडच्या बाजूला एक दिवसाचा स्टे आहे, आम्हाला इथे राहायचं आहे. तर रूम आता बघितली आहे, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथून आता आलो आणि ह्या रूम आहेत. तर आमची जी रूम आहे ना ती ही 101 नंबरची आहे. आणि हे बघा रूम बघू शकता तुम्ही, AC पण आहे. आणि हा सूरज, गादी पण मस्त आहे. हे कबट आहे, बॅगा, आमचं सर्व सामान ठेवलेलं आहे.
हा, मग
आणि तुम्हाला मेन म्हणजे चावी दाखवतो. हे का या रूमची 101 नंबरची चावी.
नाही नाही.
आणि TV वगैरे आहे इथे आणि
हा.
बाथरूम वगैरे पण आहे.
हा.
मित्रांनो, आता आम्ही परत रिटर्न चाललो आहे मुंबईला. तर बुकिंग केली आम्ही, तर गाडी 10ची आहे आणि आता वाजले आहेत 9:30. तर आम्हाला काय वेळ भेटला आहे. तर आता आम्ही Hyderabad मध्ये इथे गणपतीचा कारखाना दिसला वाटेमध्ये, तर आम्ही तिकडेच चाललो आहे. आता गणपती बघतो जरा कसे आहेत ते. POPमध्येच आहेत, पण तरी पण बघू नवीन मॉडेल्स आणि मोठे आहेत गणपती, 10-15 फुटापर्यंत.
आणि मोठे मोठे गणपती.
हे बघा मित्रांनो, बघू शकता इथे.
के लिए कोई बोल नहीं सकता मालूम। मेरे में आ जाता है। हम्म हम्म लगाओ।
आता मी ना गाडीची बसची वाट बघतोय. आमची स्टुडिओची टीम, मी, गोलू दादा आणि हा इथे आहे ना तो सूरज आहे, फोनवर बोलतोय. तर आम्ही इथे Hyderabad मध्ये
सिटी मॉल.
हा स्मार्ट बाजारच्या इथे आम्ही थांबलोय, गाडीची वेट करतोय. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शिवसकाळ. आणि आता सकाळचे 9:30 10 वाजले असतील आणि आत्ताच जरा फ्रेश झालो, जरा नाश्ता करण्यासाठी गाडी थांबली होती, नाश्ता केली आताच. आणि आता गाडी आली आहे पुण्यामध्ये आणि पुण्यामध्ये एक स्टेडियम आहे, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हे बघा पुणे स्टेडियम, जिथे मॅचेस वगैरे होतात, दिसत ना.
वरती लाईट आहे बघा. आपले इंटरनॅशनल मॅचेस वगैरे होतात पुणे. तिथे हे स्टेडियम आहे. आजूबाजूला किती मस्त हिरवगार हे आहे बघा डोंगर वगैरे. आणि आता आम्ही जिथे लक्झरीमध्ये आहोत तर आमचा पहिलाच वरती आमची ही आहे सीट स्लीपरमध्ये. तर आम्ही आता हे बघा सूरज झोपला इथे आणि आमचा सर्व बॅग्स, हॅमर मशीन वगैरे आहे, पडदे वगैरे आहे. ते बघा मस्त मस्त वाटतो प्रवास. बाजूला एकदम हिरवगार रान आहे, झाडे आहे, रिमझिम पावसाच्या सरी पण पडत आहेत. हायवेला आम्ही आता नॅशनल हायवेला पुणे. बघा इथे आता चेकपोस्ट लागलाय.
आता सगळा रोड
मित्रांनो डोंगर बघा किती हिरवे हिरवे गार झाले आहेत मस्त पैकी. हे बघा असं एकदम रम्य वातावरण दिसतंय बघा.
पण मला परवा पण मी हाच ब्लॉग बनवला होता पुण्याला जाताना आणि आता पण हाच बनवला.
परवा पण मी पुण्याला जाऊन आलो होतो, साईडवर स्टुडिओचंच काम होतं. तर आता परत Hyderabad ला गेलो तर ते पण काम परत पुण्यामार्गेच आम्ही आता जातो. पण भारी वाटतं जरा ट्रॅव्हलिंग करताना असं मस्त हिरवं हिरवं गार वातावरण असतं. मित्रांनो बघू शकता मंदिर बघा तिकडे, हे बघा भुयारमध्ये.
आणि मित्रांनो, हे भुयार परवा पण त्या व्हिडिओत असेल बघा.
एवढंच दाखवू शकतो, नाही तर फोन माझा पडेल खाली. आता मित्रांनो भुयारमध्ये जाईल गाडी, तर तुम्हाला आता दाखवतो भारीमध्ये सीन आहे.
व्हिडिओ केलेली
हे बघा, आता लोणावळा घाट आहे ना, तिकडे आहे आम्ही. इकडे धुकं पडलेलं आहे ना, हे बघा. म्हणजे आपल्या समोर जरी गाडी असली ना तरी पण दिसत नाहीये. इंडिकेटर चालू करून जायला लागतंय. हे बघा, आता त्या साईडला ना डोंगर आहे, पण त्या धुक्यामुळे ना तो डोंगर दिसत पण नाहीये. हे बघा, काहीच दिसत नाहीये, काहीच. बघा, आता मी लेवललाच आहे, कॅमेरा पकडलेला, पण असं वाटतं की पूर्ण जमिनीला आकाश टेकलेल्यासारखा असा भास होतोय. क्षितिज
गंडवतं काय मेल्या.
बघा, फक्त गाड्या जातात तेवढाच हा रोड फक्त क्लिअर दिसतोय. बाकी जर त्या साईडला बघायचं म्हटलं तर डोंगर वगैरे काहीच दिसत नाहीये, नुसतं धुकं पडलंय. आता ब्रिज खाली होतो. आता आपण घाटामध्ये एंट्री केली आहे आणि हा ब्रिज लागलाय बघा, बघू शकता मित्रांनो. व्ह्यूज बघा, असं भारी आहे.